Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उपाधीक्षक भूमी अभिलेख येथील प्रकार. भूखंड नसणाऱ्या व्यक्तीच्या नावावर बनावट पी आर कार्ड व टोच बनवून संगणमत करून फिर्यादी व शासनाची फसवणूक, गुन्हा दाखल. तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर शहरातील उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथील भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांच्यामुळे दिवसेंदिवस गैरप्रकार होत असून या प्रकारामध्ये तत्कालीन अधिकारी सामील आहेत. बनावट कबालाच्या आधारे खडाखोड करून पी आर कार्ड व टोच नकाशा तयार करून नगर परिषद कार्यालय येथे नामांतरणासाठी बनावट कागदपत्र तयार करून भूखंड नसलेल्या व्यक्तीच्या नावावर भूखंड असल्याचे भासवून फिर्यादीची व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी भूमी अभिलेख कार्यालय येथील अधिकाऱ्यांसह एका जणावर तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंधरा रोजी उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथे तहसीलदार तुळजापूर यांनी दिलेल्या कबालावर खाडाखोड करून बनावट कबाला तयार करून भूखंड नसलेल्या व्यक्तीच्या नावावर संबंधित आरोपी व अधिकारी यांनी संगणमत करून बनावट पी आर कार्ड व टोच नकाशा बनवून सदर नोंदी खरं असल्याचं भासवून नगरपरिषद तुळजापूर येथे सदर कागदपत्र खरे असल्याचे भासवून नामांतरण करून फिर्यादीची आई व शासनाची संगणमत करून फसवणूक केली. सदर प्रकार हा माहिती अधिकार यांच्यामधून उघड झाला आहे. या प्रकरणी राहुल कोळी वय एकतीस वर्ष राहणार विवेकानंद नगर तुळजापूर यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून वामन मारुती टोंपे व भूमी अभिलेख अधिकारी यांच्या विरोधात तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर शून्य सहा तेवीस नुसार भारतीय दंडविधी क्रमांक कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि चौतीस प्रमाणे तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार एक एक चार तीन अवताळे ही करत आहेत. सदर हा भ्रष्ट कारभार उघड झाल्यामुळे उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथील गैरकारभारमधील अधिकारी आरोपी कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलीस तपासामध्ये उपभूमी अधीक्षक कार्यालय येथील कोणकोणत्या अधिकाऱ्यांची भ्रष्ट कारभारांमध्ये नावे समोर येणार आहेत? संपूर्ण शहराचे लक्ष याकडेच आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी प्रवीण राठोड. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भूमी अधीक्षक कार्यालय तुळजापूर येथे दिनांक पंधरा एक दोन हजार पंधरा रोजी तत्कालीन अधिकारी व संबंधित आरोपी यांनी संगनमत करून फसवणूक केल्याप्रकरणी बनावट दस्तऐवज बनवून फसवणूक केली आहे. या संदर्भात तहसीलदार यांनी संबंधित भूखंड सॉरी संबंधित कबाला दिलेला होता. कबाल्यावर खाडाखोड करून काय ज्या व्यक्तीच्या नावाने कबाला नाही अशा व्यक्तीच्या नावाने कबाला बनावट बनवून संबंधित उपभूमी अभिलेख कार्यालय तुळजापूर येथे दाखल केलेला होता आणि त्या आधारे पी आर कार्ड व टोच नकाशा बनवून नगर परिषद तुळजापूर यांना नामांतरण करण्यासाठी दाखल केलेलं होतं. परंतु नामांतरण झाल्यानंतर सदर प्रकार हा उघडकीस आल्यानंतर सदर माहिती अधिकाराद्वारे सदर ही माहिती मिळालेली होती आणि त्यानुसार काल दिनांक दोन जानेवारी रोजी मी संबंधित तुळजापूर पोलीस स्टेशन येथे चारशे वीसनुसार संबंधित उपभूमी अभिलेख अधीक्षक कार्यालय येथील अधिकारी व वामन मारुती टोंपे यांच्या विरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.